CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रायगड माणगाव ब्रेकिंग. जन आक्रोश समितीकडून माणगाव बाजारपेठ बंद ठेवण्याचा निर्णय. मुंबई गोवा महामार्गाच्या दुरवस्थेविरोधात जन आक्रोश समितीचे आमरण उपोषण सुरूच. माणगाव बाजारपेठ कडकडीत बंद. स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जन आक्रोश समितीकडून सुरू आहे आमरण उपोषण. मुख्यमंत्री यांनी दिलेला वेळ पाळला नसल्याने उपोषणकर्ते आक्रमक. गेल्या 17 वर्षापासून रखडलेल्या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गासंदर्भात 15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी जन आक्रोश समितीने आमरण उपोषण सुरू केलं होतं. रखडलेल्या या राष्ट्रीय महामार्ग संदर्भात उपोषणकर्त्यांची आमदार भरत गोगावले यांनी भेट घेऊन मुख्यमंत्री महोदयांना व्हिडिओ कॉलद्वारे या संदर्भात परिस्थिती सांगितली. त्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी 19 ऑगस्टला भेट देण्याची वेळ दिली. काही कारणास्तव मुख्यमंत्री महोदयांना या उपोषणकर्त्यांना भेट देता आली नसल्याने आता हे उपोषणकर्ते आक्रमक झालेत. आज याच पार्श्वभूमीवर माणगाव बाजारपेठ बंद ठेवण्याची हाक उपोषणकर्त्यांनी दिल्यानंतर संपूर्ण बाजारपेठेत शुकशुकाट पसरल्याचे चित्र दिसत आहे. CT India News साठी प्रतिनिधी नितेश लोखंडे, रायगड.